मित्रांनो, मी Bharat More. मित्रांनो, मागील पाच दिवसापासून मी वसई विरार शहर महानगरपालिकेच्या मुख्य कार्यालयासमोर आंदोलन करत आहे. या अनधिकृत बांधकामावर कारवाई करण्यासाठी महानगरपालिकेचे अधिकारी दीपक सावंत आणि निलेश म्हात्रे या दोन्ही अधिकाऱ्यांनी मिळून या सर्व अनधिकृत बांधकामाची वसुली केलेली आहे आणि बोईसर विधानसभेचे आमदार विलास तरे याच्या नावाचा दुरुपयोग करणारा अभिषेक नावाचा व्यक्ती हा सर्व ठिकाणी वसुली करत आहे. या दोन्ही अधिकारी आणि हा अभिषेक नावाचा व्यक्ती हे तिघं मिळून या अनधिकृत बांधकामाची वसुली करत आहे. आणि बोईसर विधानसभेचे आमदार हे विद्यमान आमदार आहेत, हे दोन वेळा आमदार राहिलेले आहेत. यांच्याकडून या गोष्टीवर दुर्लक्ष केलं जाते, त्यांच्या नावाचा दुरुपयोग केला जातो, पण त्यांच्याकडनं लक्ष दिलं जात नाही. असो, पण महानगरपालिकेचे अधिकारी दीपक सावंत आणि निलेश म्हात्रे या दोन्ही अधिकाऱ्यांना माझं एवढंच म्हणणं आहे की या अनधिकृत बांधकामावर तुम्ही तात्काळ कारवाई करा, अन्यथा सोमवारी मी दीपक सावंत यांना चपलांचा हार घालून त्यांचा सत्कार करीन आणि महानगरपालिकेचा निषेध करीन. याला सर्व जबाबदार हे दीपक सावंत स्वतः असतील.